जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी अनंत ब्रह्मांड नायका, चतुराननचिया निजनायका, वेदांनाही नव्हे यावाका, तुझे स्वरूप वर्णावया. सहाही शास्त्रे वेडी होती, अठरा पुराणांची खुंटली गती, चारही मुक्ती तटस्थ पाहती, स्वरूप स्थिती न वर्णवे. पंचेंद्रियांना नसे ठाव, बुद्धी अहंकार मन भाव, चौदा विद्यांची ठेव, न चले स्वरूप वर्णावया. शिणल्या बहुत चौसष्ट कला, आठ जणी बहुत कष्टी झाल्या, अकरा रुद्र हिंपुटी तुला स्वरूप तुझे वर्णिता. आणि बारा आदित्य शहाणा, सोळा कला चतुर शहाण्या, चारी वाचा डोळे मोडण्या लाजोनिया तटस्थ. होईल पृथ्वीचे वजन, गणवेल सिंधूचे जीवन, अवनीवरी किती तृण मोजवेल गणिता ते. अंबर आहे किती विती, हे गणवेल रमापती, परी तुझे गुण निश्चिती, न वर्णवती कोणाते. मी अजाण भक्त तुझा हरी, परी हे देवा कृपा करी, मी आहे अनाधिकारी, योग्य न तुझ्या कृपेस. ऐसे जरी आहे सत्य, परी नको पाहू अंत, लीलामृत लिहिण्या ग्रंथ, बुद्धी दे म्हणे नरेंद्रदास. असो मागील अध्यायी कथन, श्रीकृष्ण मथुरागमन, कंसाला ठार मारून नीतीचे राज्य सुरू केले. या अवतारी कुब्जा उद्धार, उद्धव पाही कृष्ण प्रेमवर, श्रद्धेला त्यांच्या नसे सर गोपगोपींच्या. वाचावे आता अंबरीश आख्यान, दिले असे लिंग पुराण, विष्णू भक्त असे महान इक्ष्वाकुवंशीय. व्यासमुनी म्हणाले सुताला, प्रारंभ करतो कथेला, इक्ष्वाकुवंशीय घराण्याला होती विष्णू भक्ती. या वंशातील त्रिशंकू राजाची राणी होती सात्विकतेची, होती भगवान विष्णूंची भक्तती. ती नित्यनमाने पूजा करी, भगवान विष्णूंची हो खरी, काया वाचा मनाने सारी आराधना असे. अंबरीश पुत्र तिचा, आईची देवपूजा पाहायचा, वाढला श्रद्धा भाव त्याचा लहानपणीच. तोही आईसारखा झाला, देवभक्त हो भला, हळूहळू तो मोठा झाला अत्यंत सात्विक. आईचे होते संस्कार, विष्णू भक्तीचे वेड फार, दानधर्म आणि तपवर हा त्याचा नित्यनेम. त्याच्यात तोड नसे सात्विकतेला, पुत्रवत सांभाळी प्रजेला, काही न्यून नव्हते राज्याला, असा राजा होणे नाही. कधी मानले नाही कुणाला, उच्च नीच या भेदाला, शत्रू नव्हते त्याला कोणीही हो. वास्तविक राजा म्हटल्यावर असायला पाहिजे शत्रू बर, परी एकासी हीन खरे शत्रुत्व त्याचे. त्यामुळे नव्हते भय त्याला, तेणे सर्व राज्याचा विकास झाला. प्रजा सारी आनंदी आनंदाला उपभोगत होती. राग लोभ दंभ माया त्याने गेला नव्हता तो वाया, सर्वांना वाटे जणू देवराया आमचा राजा अंबरीश. श्रोते परिणाम हा भक्तीचा, तेणे येते सात्विकता, सात्विक गुणाने नाही शत्रुत्वता पोसली जात. भक्तीमध्ये आहे शक्ती, करते माणसास सात्विकती, दुर्गुणी रजतम गुणांना ती दूर ठेवी आपोआप.
वाया जातो माणूस दुर्गुणांनी, नको नको ते कर्म करुणी, आयुष्य बर्बाद घेतो करुणी स्वतःच्या हातांनी. म्हणून असावे बालवयास आई वडिलांचे संस्कार त्यास, लावावे मुलांना भक्तीस सात्विकता वाढीसाठी. यासाठी पाहिजे पहिले आई वडील हो भक्तीवाले, तरच मुलं घडेल चांगले, समजून घ्यावे पालकांनी. आई आणि वडिलांचा, इतर सर्व कुटुंबाचा आणि मित्रसंगतीचा परिणाम होतो मुलावरी. म्हणून राहावे जागृत त्याच्या पालकांनी खास, आध्यात्मिक वातावरणात वाढवावे मुलासी. अंबराजाच्या मनी आले विष्णूचे अनुष्ठान पाहिजे केले, म्हणून मंत्र्यांवर सोपविले राज्यापुले. अनुष्ठानास राजा बसला, लागले अनेक दिवस त्याला, त्याची परीक्षा पाहण्याला विष्णूने घेतले इंद्ररूप. त्याच्याजवळ येऊन ठाकला, म्हणे प्रसन्न झालो तुला, सर्व देवांचा राजा मला म्हणतात इंद्र, पाहिजे असेल तो मागवर ते तुला मी देणार, त्रिभुवनाचे राज्य सार देऊ का सांग राजन. अंबरीश म्हणे देवा तुला शतशत नमस्कार चरणाला, परी मी नाही भजत कुणाला विष्णू शिवाय. नको तुझ्याकडून काहीही मला, विष्णू सर्व देईल मला, समाधानी त्याने ठेवले मला, काहीही कमी नसे. मग का अनुष्ठान करतोस, विष्णूंसी एवढा भजतोस, आज झाले नऊ दिवस तुझ्या अनुष्ठानास. म्हणे अंबरीश इंद्राला, याने समाधान लाभते मनाला, शिवाय आशा आहे जीवाला प्रत्यक्ष विष्णू पाहण्याची. तुझा देवा आता येथून, माझा देव विष्णू नारायण, मला बुद्धी भ्रम करून व्यत्यय नको अनुष्ठानी. त्याचा पाहून वज्र निर्धार झाले विष्णू साकार, म्हणे माग बेटा बर काय हवे तुला. समोर पाहून विष्णूला अंबरीश अत्यंत खुश झाला, म्हणे जीव कृतार्थ झाला देवा तुम्हा पाहून. अनंत जन्मे ठेवावा भक्त मला, वैष्णव बनव साऱ्या विश्वाला, अशा वैष्णवांचे पालन करण्याला संधी दे वारंवार. माझेकडून कोणाही लोकाला दुःख नको पोहोचायला, सर्व जग दिसू दे मला आनंदी आनंदात. भगवान विष्णू बोले त्यासी, मनोरथ तुझे पूर्वी न खासी, आदर्श होसी वैष्णवांसी हे राजा अंबरीशा. विष्णू पावले अंतर्धान, मग सोडले अनुष्ठान, सुरू केला कारभार त्यानं पुन्हा पाहण्यासी. त्याच्या राज्यात नाही पडला ओला सुका दुष्काळ कसला, कोणत्याच वस्तूची तूट त्याला कधी नाही जाणवली. ज्याच्यावर कृपा असे ईश्वरी, त्यासी मदत मिळते सारी, देवाची ही लीला न्यारी. अशा भाग्यवान माणसाला प्रगतीसाठी प्रयत्न करतो नाना, परी यशस्वी झाले पाहिजे ना, यश नाही आशीर्वादाविना शक्य ते विबुध हो. म्हणून देवादिकांचा तसेच थोरा मोठ्यांचा घेती आशीर्वाद त्यांचा सुज्ञ लोक हो. असो अंबरीश राजाला सुस्वरूप मुलगी त्याला आली होती वयाला लग्नाच्या हो. त्याने मांडीला स्वयंवर, जो तरुण तिला आवडणार, त्यासी घाले ती हार, तो दामादया राज्याचा. गरज नाही तो राजा असावा, गरीब श्रीमंतीचा नवता हेवा, आवश्यक असे वैष्णव असावा तसेच तिच्या आवडीचा. राजाचा ऐकून पण अनेक ठिकाणचे आले तरुण, त्यामध्ये येते दोन ऋषीपुत्र सुद्धा. वरमाला घेऊन हाती राजकन्या सर्व मंडप धुंडती, अनेक सुंदर सुंदर ती तरुण पाहते. कोणी असे शिवभक्त तर कोणी असे देवी भक्त, कोणी कोणी काहीच नव्हतं भक्ती मार्गात. फिरली जेव्हा मंडपाला दोन दिसले तरुण तिला, अत्यंत रूपवान होते सौंदर्याला, नाव ठेवण्यासी नसे जागा. होते दोन्ही ऋषीपुत्र विष्णूंच्या कृपेस पात्र, विवाहास होते पात्र दोन्हीही. राजकन्येने सांगितले पित्याला, हे दोन्ही ऋषीपुत्र आवडले मला, परी यातून एकाला निवडू कसे मी. राजाने बोलाविले ऋषीपुत्रांना, उद्या तुम्ही या पुन्हा, परीक्षा आहे जाणा घेऊ तुमची. जो परीक्षा उत्तीर्ण होईल त्याला राजकन्या वरेल, स्वयंवराप्रमाणे होईल विवाह त्याचा.
ऋषीपुत्र गेले स्वस्थाना. राजा मनी बोले विष्णूंना, सोडवा यातून दयाघना, हे विचित्र कोडे असे. दोन्ही मुले सुंदर दिसती, कैसा निवडेल मुलगी पती, दोन्ही तुझेच भक्त असती मुले ऋषीमुनींची. कशी घ्यावी परीक्षा, निवडावे कसे एका पुरुषा. नाराज ऋषीपुत्राने दिली शिक्षा, तर काय करावे. सोडव देवा या संकटातून, सर्व निकषात बसतात दोन्ही, काय घ्यावा यातून निर्णय समजेना. इकडे दोन्ही ऋषीपुत्र गेले स्वस्थानी, दोघांच्याही राजकन्या भरे मनी. एक म्हणे आपल्या मनी नशिबात असेल तर भेटेल, दुसऱ्याने विचार केला उद्या प्रश्न काय असते परीक्षेला, माहित नसते आपल्याला कसे करावे. त्याने विष्णूंचे केले ध्यान, इच्छा मनीची करा पूर्ण, राजकन्या द्या मिळवून मजती हो. द्यावे त्या दुसऱ्या वराला, वानराचे तोंड हो त्याला, जरी तो प्रश्नांमध्ये पास झाला नापास होईल विद्रुपतेमुळे. ही इच्छा तुमचे चरणी मनापासून कर जोडूनी पूर्ण करावी चक्रपाणी दयाघना विष्णुदेवा. आजवरी मागितले नाही कधी, तुझ्यासाठी ही गोष्ट साधी, यापुढे असा त्रास कधी देणार नाही तुला. माझी ही इच्छा पूर्ण कराल असे समजतो हा बाळ, मग उद्या द्या बळ मज पास होण्यासी. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे घेतली वरमाला राजकन्येने, दोघांनाही पाहिले तिने आश्चर्य वाटले तिस. काल होते हे दिसत सुंदर दोन्ही ऋषीपुत्रवर, आज दिसे एक वानर, काय करावे समजेना. राजपुरोहित बोलू लागला, तुला आवडेल त्या वराला घालून तू वरमाला पसंत करावे. राजकन्येने घातली माला, सुंदर दिसणाऱ्या वराला, आश्चर्य वाटे दुसऱ्याला हा काय प्रकार आहे, कारण विष्णूस होते विनविले, मग असे कसे झाले, शिवाय प्रश्नही नाही विचारले वधू पक्षाकडून. चिंतातुर पाहून त्याला राजा बोले सेवकाला, घेऊन यावे आरशाला ऋषीपुत्रास दाखविण्यासी. सेवक त्वरित घेऊन आला, पाहिले ऋषीपुत्राने स्वतःला, धानी त्याच्या प्रकाराला झाला तो खजील. मनात म्हणे मी जी चिंतले ते मसी भोगावे लागले, देवाने बरोबर दिले शासन मला. श्रोते म्हणून कधी दुसऱ्याचे वाईट चिंतू नका त्याचे, फळ मिळते कर्माचे जशास तसे. देव आपल्या हातातले खेळणे थोडीच आहे कुठले, ऐकायला म्हणणे आपले चुकीचे. जो चुकीचा मार्ग धरतो त्याच्या मागे देव न राहतो, सत्यमेव जयते त्याचे ब्रीद आहे. दासबोधामध्ये आहे सांगितले, म्हणणे समर्थ रामदासांनी आपले, भाव असेल माईक आपले तर देव होईल महाठक, आपण असलो ठक तर दैव होईल महाठक, उघडकीस आणि नाटक आपुले तो. म्हणून देवाशी धूर्तपणे वागू नये लबाडीने, किंवा वागू नये असत्याने त्याच्याशी. देव वाचवितो भक्ताला अडीअडचणीतून त्याला, परी पाहिजे प्रामाणिक असला तो भक्त. जो त्याच्याशी प्रामाणिक त्याला त्याची मदत कैक, संकटातून सोडवी पाक मनोरथ पुरवी त्याचे. प्रामाणिक ऋषीपुत्राला पत्नी मिळे राजकन्या त्याला, राजा अंबरीशाला धर्मसंकटातून सोडविले. भगवंताच्या कृपेने राजा अंबरीशानं चालविले होते छान राज्यापुले. एकदा फिरत फिरत आले मार्कंडेय ऋषी हो भले, अंबरीशाने आदरातिथ्याने केले स्वागत मुनींचे. रत्नजडित बसवून सिंहासनी षोडशोपचारे पूजा करुनी श्रद्धापूर्वक हात जोडूनी विनंती केली त्यांना. हे महामुनी ऋषिकेशी, व्रत सांगावे वामन द्वादशी, या व्रताने फलश्रुती काय प्राप्त होते. मार्कंडेय म्हणे हे राजन, प्रश्न तुझा आहे छान, ऐकून प्रसन्न झाले मन माझे पहा. हे राजन, कोणत्याही वैष्णवान करावे हे व्रत महान, व्रताची देवता म्हणून पूजावे कोणत्याही विष्णुरूपासी.
जगकल्याणा धरले विष्णूने जे अवतार सगळे, त्यांपैकी कोणालाही पूजले तरी चालेल या व्रतासी. चैत्र महातील दशमीस करावा संकल्प खास, दुसऱ्या दिवशी उपवास धरावा एकादशीचा. भगवान विष्णूंचे करावे पूजन षोडशोपचारे पद्धतीनं, विष्णूंचा कलश स्थापून करावा व्रतास प्रारंभ. पूर्ण एक दिवस निराहारी राहावे, सायंकाळी फलहार करावे, दुःखी कष्टी नाराज नसावे, रात्री करावे विष्णू जागरण. दुसऱ्या दिवशी वामन द्वादशीस ज्येष्ठ अशा कोणी महात्म्यास भोजनासी बोलवावे खास, दान करावे कलशाचे. सूर्यास्तापूर्वी वामन द्वादशीस सोडावा आपला उपवास, ऐसे न केल्यास त्यास व्रतभंगाचा मिळे शाप. व्यवस्थित जो व्रत करी त्यास मिळे संतती संपत्ती खरी, लक्ष्मीचा वास निरंतरी राहणार नाही दुःख आपदा. देवाची कृपा झाल्यावरी होई तो मोक्षाचा वाटेकरी, विष्णुलोकी गमन करी निसंशय. श्रोते, देवाची कृपा होणारच आहे, परिव्रत आवश्यक आहे. लंघन करण्याचे फायदे पहा हे आरोग्यासी. निरोगी राहणे आरोग्य तर पचन संस्था पाहिजे योग्य, तेणे आयुष्य वाढे यथायोग्य उपवासाने. आतडे आणि जठर पचनाचे काम करते बरं, त्यावर साचतो अन्नाचा थर, त्याने होईल बद्धकोष्ठता. जेव्हा असे लंघन तेव्हा नसे पोटी अन्न, मग साठलेले असते अन्न जाईल ते पचून. जठर आणि आतडी भली मोकळी ती होती सगळी, आकुंचन प्रसरणावेळी व्यत्यय येत नाही त्यासी. म्हणून वाढे क्षमता त्यांची नवीन अन्न पचविण्याची, होई निर्मिती अन्नरसाची, अधिक रक्त मिळे शरीरा. दुसरा फायदा व्रताचा आनंद वाढे उपासकाचा, समाधान आणि विश्वास त्याचा वाढे देवाविषयी. त्याने वाढे समाधान अति, सामना करण्याची येईल शक्ती, कोणत्याही प्रसंगात सुचे युक्ती त्यातून सुटण्यासी. मार्कंडेय ऋषींनी कथिले त्यातील शास्त्र सांगितले, अज्ञानी जीवास पाहिजे समजले व्रताचे महत्व. असो राजा म्हणे ऋषीला, छान बोध आपण केला, वामन द्वादशीचे व्रत मला समजले आता. आपल्या आज्ञेप्रमाणे करीन व्रत हे मी महान, प्रसन्न करून घेतो नारायण भगवान श्री विष्णू. मार्कंडेय बोलले आशीर्वादाला कधी कमी नाही पडणार तुला, तुझ्यासारख्या वैष्णव भक्ताला भेटून मला आनंद झाला. ऋषींनी राजाचा निरोप घेतला, पुढे गेले ते तीर्थयात्रेला, सुने सुने वाटे राजाला काही दिवस. पुढे चैत्र महिना आला, दशमीचा दिवस उजाडला, राजाने संकल्प केला वामन द्वादशी व्रताचा. दुसऱ्या दिवशी एकादशी केली, रात्री विष्णूंची स्तुती आरंभली, सकाळी अचानक स्वारी आली महाऋषी दुर्वासांची. फार फार आनंद झाला, ईश्वरच आला व्रताच्या सांगतेला, म्हणून राजाने आग्रह केला थांबण्यास व्रत समाप्तीला. दुर्वास म्हणे राजाला, थांबतो तुझ्या विनंतीला, परंतु दुपारच्या दोन प्रहराला सोडावा लागे उपवास. दुपारची संध्या झाल्याविना मी नाही घेत अन्न, हे तुझं राजानं असेल मान्य तर मी थांबतो. राजन म्हणे हे गुरुराया, चरण लाभले महत्प्रया, घालवू कशी संधी वाया, अशी मिळेना कधी. आपण या संध्या आटोपून तयारी करून ठेवतो पूर्ण, आपले झाले की भोजन सांगता करीन व्रताची. गेले मुनी दुपारच्या प्रहराला, त्रिकाल स्नान संध्या करण्याला, जाऊन बसले स्नानाला गंगेमध्ये. दोन प्रहर गेले उलटूनी, तरी स्नान आटोपले नाही त्यांनी. राजा वाट पाहे डोळे लावूनी राजवाड्यात. चौथा प्रहर सुरू झाला, सूर्य अस्ताकडे जाऊ लागला, एवढ्यात जर उपवास नाही सोडला तर होईल व्रतभंग.
उपवासाची केली सांगता तर ऋषी कोपाची फार चिंता आणि उपवास नाही सोडला असता व्रतभंग होईल. काय करावे मनी उमजेना, दुर्वासांना बोलवण्याची हिंमत होईना. अत्यंत कोपिष्ठ आणि रागिष्टपणा राजास माहीत होता त्यांचा. सूर्य पोहोचणारा आता अस्ताला. अशा वेळी राजाने निर्णय घेतला. हातात घेऊन उदकाला प्राशन केले. राजा पाणी पिल्याने उपवासाचे सुटले पारणे. पाणी हे मानले आहे शास्त्राने अन्न दुसरे. राजाचा उपवास सुटला, व्रत गेले पूर्णत्वाला. परी संकट ओढाविले त्याला दुर्वास आले महाली. राजा म्हणे मुनिवर्य चला बसूया आपण भोजनाला, पूर्ण करूया व्रताला उपवास सोडणी. दुर्वास म्हणे राजाला, अजून तू उपवास नाही सोडला, मग व्रताचा भंग नाही का झाला वामन द्वादशीच्या? महर्षी मी अजून नाही केले भोजन, वाट तुमची पाहून फक्त उदक केले प्राशन व्रताचा भंग टाळण्याशी. अरे आम्हा जरी उशीर झाला, सांगता नको होती करायला, भोजनाचे बोलवून मला माझा केला असा अपमान. दुर्वास म्हणे तू उदक पिला म्हणजे तुझा उपवास पूर्ण झाला, माझा आहे शाप तुला नऊ वेळा गर्भार राहशील. दुर्वासाने शाप दिला राजाला, कोणतीही चूक नसताना त्याला गर्भार राहणे आले नशिबाला दुर्वासाच्या शापाने. मुनिवर्य शाप द्या असे म्हणेपर्यंत सोडला राजवाडा खासे. आले होते जसे गेले निघून रागाने. राजा खूप निराश झाला, शापाचे भय वाटे मनाला. विष्णूंचा धावा सुरू केला, प्रकट झाले भगवान. देवाने राजाला धीर दिला, आणूया आपण दुर्वास ऋषीला, उशाप सांगू द्यायला घाबरू नकोस. आज्ञा केली सुदर्शना, घेऊन यावे दुर्वास ऋषींना, पाठलाग त्यांचा करुणी आणा लवकर येथे. सुदर्शन चक्र लागे पाठी, दुर्वास ऋषींना ते जाऊन गाठी. मुनिवर्य फिरावे पाठी, नाहीतर मुंडके उडेल. दुर्वास ऋषी गेले घाबरून, पाताळात ते गेले पळून. सुदर्शन चक्राने आणले पिटाळून अंबरीश राजाकडे. दुर्वासाने पाहिले भगवान विष्णूंना, शाप म्हणे देऊन झालाय ना, जो सुशी नऊ वेळा गर्भधारणा अंबरीशासाठी, तो दाखवा त्वरित मला, भोगावा लागेल शाप त्याला. विष्णू म्हणे घेतो मला तुझा हा शाप. अशा प्रकारे केला शापातून मुक्त अंबरीशाला, भक्त प्रतिपालक मिरविला देव त्रिभुवनी. श्रोते जो करी मनाने भक्ती, त्याचा आहे कैवारी श्रीपती. भक्त प्रतिपालक देऊनी शक्ती, अनेकांसी तारले. अनाथांचा वाली दिनदुबळ्यांसी सांभाळी, भक्तांचा वनमाळी होई कल्पद्रुम. अनेक संतांना याचा प्रत्यक्ष अनुभव आहे साचा. हट्ट पुरा केला नामदेवाचा प्रत्यक्ष दूध पिऊनी. जनी सखो मीरा राधा, नामा चोखा गोरा बोधा, मजसाठी शेगावी गजानन राजा, धावून येई भक्तांसाठी. म्हणून धरावे त्यांचे पाय, आणिक नको दुसरा उपाय, जन्म मरणाचे भय तोडी बंधने मोक्षाची. इति नरेंद्रदास विरचित हा लीलामृत ग्रंथ. ऐका श्रोते सावचित्त निज कल्याण भावया. इति द्वादशोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.